श्रोते हो नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर शालिग्राम म्हणजे काय व त्याचे पूजन केल्याने काय फळ प्राप्त होते, तर जाणून घेऊया. जेव्हा महादेवाने भगवान विष्णूंच्या मदतीने शंखचूड या राक्षसाचा वध केला, तेव्हा शंखचूड या राक्षसाची पतिव्रता पत्नी तुलसी हिने श्री विष्णूंना पाषाण होण्याचा शाप दिला. तेव्हा त्या क्षणी विष्णू पाषाण स्वरूपात भारतातील गंडकी नदीच्या किनारी स्थानपन्न झाले. त्या किनाऱ्यावर तीक्ष्ण दात असलेले करोडो स्वरूपातील किडे आहेत. ते आपल्या टोकीदार दातांनी तेथील दगडांना भोक पाडून श्री विष्णूंचे चक्र असलेली आकृती त्या दगडांवर काढतात. ती आकृती अत्यंत पुण्यदायी असते. त्या चक्राला लक्ष्मीनारायण असे म्हटले जाते. म्हणून शालिग्राम हा तुलसी वृंदावनात ठेवावा, त्यामुळे मनुष्याला पुण्यफल प्राप्त होते. जी लोक शालिग्रामाला तुळशीच्या झाडापासून वेगळे ठेवतात त्यांना स्त्री वियोग सोसावा लागतो. तसेच जी लोक शंखाला तुळशीपासून वेगळे ठेवतात त्यांना सात जन्मांपर्यंत भार्याहीन राहावे लागते. म्हणून महाज्ञानी लोक शालिग्राम, तुळस आणि शंख एकत्र ठेवतात व त्यांची मनोभावे पूजा करतात आणि श्री विष्णूंचे प्रिय भक्त होतात. असे हे महापुण्यदायी shaligrambhagvan विष्णूच आहेत. ओम नमो नारायण. आपल्याला मी दिलेली माहिती, माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.